ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एअर इंडियाचे विमान A I one seven one हे बारा जून रोजी अहमदाबादमधून लंडन गॅटविकच्या प्रवासासाठी निघालं होतं. या विमानाच्या उड्डाण घेतल्यानंतर काही सेकंदातच तांत्रिक बिघाड झाल्याने अनेकांना याचे आश्चर्य वाटले. अत्याधुनिक समजले जाणारे Boeing seven eight seven Dreamliner विमान केवळ सहाशे सव्वीस फूट उंचीवरच उड्डाण करू शकले आणि नंतर नियंत्रण गमावले. विमान एका वैद्यकीय वसतिगृहाच्या इमारतीशी आदळले. आता या अपघाताच्या चौकशीतून अनेक मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. हे प्रश्न निव्वळ अपघातापुरते मर्यादित नसून भारताच्या हवाई वाहतुकीच्या सुरक्षेबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित करत आहेत. विमान अपघाताच्या सुरुवातीच्या तपासानुसार विमानाने उड्डाण करताच त्याचे मुख्य इंजिन निकामी झाले. यामुळे विमान पुरेशी उंची गाठू शकले नाही. तसेच पायलट आपत्कालीन वळण घेण्याचा आणि सुरक्षितपणे परतण्याचा कोणताही प्रयत्न करू शकला नाही. सहाशे पंचवीस फूट उंचीवर पोहोचल्यानंतर विमान थेट खाली कोसळलं. बोईंग सेव्हन एट सेव्हन मध्ये राम एअर टर्बाईन नावाची बॅकअप सिस्टीम आहे, जी अशा परिस्थितीत काही महत्वाच्या सिस्टीमना वीज पुरवते, परंतु जेव्हा विमान जास्त उंचीवर पोहोचते तेव्हाच ते काम करते. नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी पुष्टी केली आहे की फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सापडले आहेत आणि ते आता एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो यांच्याकडे सुरक्षित आहेत. संस्थेने घटनास्थळावरून पुरावे गोळा केले आहेत आणि आता डेटाचे विश्लेषण करण्याच्या प्रक्रियेत आहेत. ब्लॅक बॉक्स परदेशामध्ये पाठवण्याबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही, असंही स्पष्ट करण्यात आलंय.